शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी बाल आनंद मेळा, शाळा एके शाळा शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांना शेतीचं सपाटीकरण करणं, दगड गोटे गोळा करणं किंवा नवीन जमीन तयार केलेली ही जमीन दगडमुक्त करायची असेल तर आपणाला वेगवेगळे उपाययोजना करावे लागतात. त्यामध्ये शेतातून दगड काढणं, मुरुम काढणं किंवा नवीन जमीन जी तयार काढलेली असते का केलेली असते यामधील दगड काढणं मोठं जिकिरीचं होतं, फार त्रासदायक होतं. आणि हे दगड मुक्त जर जमीन असेल तर आपली मेहनत करायला अतिशय उपयोगी असं सुकर काम होत असतं. आणि यासाठी आपण एक वेगवेगळी साधनं वापरतो. हाताने दगड गोळा करणं, पाटीने दगड गोळा करणं, जेसीबीनं दगड गोळा करणं, वेगवेगळ्या किंवा ट्रॅक्टरने दगड शेतीमधून बाहेर काढणं, असं वेगवेगळी कामं केली जात असतात. वास्तविक पाहता मोठे दगड असतील तर जेसीबी किंवा लहान दगड असतील ट्रॅक्टरनी कामगार लावून काढले जातात. मात्र अगदी लहान जर दगड असतील तर हे दगड कसे काढायचे या संबंधीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आधी केले मग सांगितले, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. मात्र हे काम करत असताना नेहमी हार्डवर्क न करता सॉफ्टवर्क, कमी वेळेमध्ये कमी श्रमामध्ये अधिक काम कसं होईल यासाठी शेतकऱ्यानं थोडा विचार केला पाहिजे. या फोटोमध्ये बघा, भगवान नावाचा आमचा एक शेजारी मित्र आहे, बापू आम्ही म्हणतो त्यांना. तर या बापूंनी बघा या ठिकाणी दगड गोळा केले. आपल्याकडं अं लहानसं डुबं असतं की जे हाताने ओढता येतं, एकट्या व्यक्तीनंही काम करता येतं, अशा पद्धतीचे या ठिकाणी आपणाला पाहायला मिळेल. बघा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. आपण या ठिकाणी पाहू शकता काय कशा पद्धतीचं अवजार आहे. अवजार छोटंसंच आहे, मात्र काम बघा किती अतिशय चांगल्या पद्धतीने केलं जातंय. बघा या ठिकाणी पहा, एका बाजूला फास आहे आणि दुसऱ्या बाजूला दात आहेत. तर बघा, दातेरी बाजू जी आहे त्या दातेरी बाजूनं दगड गोळा केले जात आहेत आणि असे दगड शेतामध्ये लहान लहान ढीग लावून जर आपण बाहेर काढले तर शेतीची मशागत करत असताना आपणाला निश्चितपणे त्याचा त्रास होणार नाही, आऊत व्यवस्थित चालेल, आपण जे लावलेलं पीक आहे त्याची वाढ चांगली होईल. यासाठी हे बघा, दाताची जी बाजू आहे त्या बाजूने दगड गोळा करतात. तर याचीच वरची जी बाजू आहे ही वरची बाजू मात्र तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल की लहान तण असतं. वास्तविक पाहता शेतकरी बांधवांनी हे मनावर घेतलं पाहिजे की जे लहान तण असतं अशा वेळी बघा या साहित्याचा जर आपण फासेकडून उपयोग केला, इथं आपल्याला दिसेल बघा, इथं दात आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, सहा दात आहेत बघा या ठिकाणी. या दाताची खालची जी बाजू आहे यानं दगड गोळा करायचे, तर लहान तण आहे ते या वरच्या बाजूनं म्हणजे बाजू खालीवर घेता येते. छोटं छोटं तण असतं, तणनाशक फवारण्यापेक्षा बारीक तण जर आपण या अवजारानं जुगाडानं जर आपण काढून घेतलं तर आपला पुढचा निंदणीचा किंवा भांगलणीचा खर्च कितीतरी कमी प्रमाणात होत असतो. म्हणजे तण खाई धन या वचनाचा आपण पुरस्कार न करता शेती तणविरहित राहिली पाहिजे आणि यासाठी तण लहान असता अशा वेळीच या अवजाराचा शेतकऱ्यांनी जरूर वापर करावा. कुणीही आठवी नववीला असणारी मुलं असतील, मोठी माणसं असतील, स्त्रिया असतील, यांना सगळ्यांना हे तण काढण्यासाठी किंवा दगड गोळा करण्यासाठी असं अतिशय बहुउपयोगी असं जुगाड आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जुगाड आपणाला शेतीमध्ये करायला हवी, कारण मजुरीचे दर वाढलेत, तणनाशकाचे दर वाढलेत आणि जी मशागत करणारी जे यंत्र आहेत, ट्रॅक्टर आहेत, यांचेही दर वाढलेत. यापेक्षा जर तण लहानच असेल तर या साधनाचा, या जुगाडाचा जर आपण उपयोग केला तर निश्चितपणे आपलं काम सुकर होईल, कमी वेळामध्ये जास्त काम होईल आणि आपला शेतीमध्ये होणारा खर्च हा कमी होईल. साधन आपण सर्वांनी घ्यावं, वापरावं. साधारणतः याची किंमत दोनशे रुपयाच्या आसपास किंवा अडीचशे रुपये, दांडीसहित म्हटलं तर अडीचशे रुपये आणि दीडशे ते दोनशे रुपयाला हे फक्त इथून एवढं बघा मी दाखवतोय ॲरोनी, एवढं लोखंडी साधन आहे, दीडशे ते दोनशे रुपयेपर्यंत मिळतं. आपण प्रत्येक शेतकऱ्यानं जसं खत घालायची पहार असेल, त्यानंतर आपला व्हिडिओ आहे बघा, खत घालण्याची पहार आहे, त्यानंतर वॉटर सोल्युबल खत सोडायचं जुगाड पंपाला सबमर्सिबलला जोडलेलं तेही असेल, अशाच प्रकारचं हेही जुगाड आहे. अजूनही बरेचसे जुगाडाचे व्हिडिओ आहेत शेतीविषयक, स्वतः शेतीमध्ये अनुभवलेले, प्रत्यक्षात वापरलेले असे आपले व्हिडिओ आहेत. पुन्हा एकदा आमच्या शाळा एके शाळा या चॅनलवरील खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार, शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा आणि शेतीविषयक असे भरपूर व्हिडिओ आहेत. आपण जरूर पाहावेत, इतरांना पाठवावेत. आपले या व्हिडिओबद्दल किंवा कोणत्याही व्हिडिओबद्दल काय मत असेल तर या ठिकाणी बघा स्क्रोलिंगमध्ये आमचा नंबर दिसतोय खाली बघा, या नंबरवर आपण संपर्क करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. एकमेका सहाय्य करू, अवघे शेतकरी यशस्वी होऊ असं मला वाटतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या चॅनलवर नवीन कुणी असतील तर दर्शकांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि लाईक करावं, कमेंट करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि घंटीचं बटन दाबावं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.